तर नमस्कार मित्रांनो, आम्हाला बऱ्याचशा कमेंट आल्या, बरेचसे लोक मला विचारले, म्हणजे म्हणत होते की हे घर तू खरंच यूट्यूबच्या पैशातनं बांधलंस का नाही, काय तू काल तुझ्या बायकोचा व्हिडिओ बघितला आम्ही, काय खरं काय खोटं, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला देणार आहे आज. खरंच यूट्यूबच्या पैशातनं बांधलं आहे का मामाकडून पैसे घेतलेत का आणखीन कोणाकडून उसने पासने केलेत का लोन काढलं आहे का काय केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करणार आहे. त्याच्या अगोदर मला बऱ्याच जणांचे हेही कमेंट आल्या की नेमकं घराला किती रुपये गेले, किती रुपयाचं तुम्ही मटेरियल आणलं, ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. आणि नेमकं घर बांधलं यूट्यूबच्या पैशातनं तर मग कसं कसं यूट्यूबवर तुम्ही काम केलं, काय अडचणी येतात, कितीतरी तुम्हाला अडचणींना तोंड द्यावं लागतं, मग काय काय अडचणी येतात, एका नवीन यूट्यूबरने काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देणार आहे. जर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढचे जे आमचे व्हिडिओ असणार आहेत ते सगळे यूट्यूबच्या, फेसबुकच्या रिलेटेड असणार आहेत, अर्निंगच्या रिलेटेड असणार आहेत, सोशल मीडियावरनं कमाई किती होती, कशी होती, कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा आज तुम्हाला या व्हिडिओतून मी देणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो सोशल मीडिया नेमकं काय आहे. तर सोशल मीडिया तुम्ही सोशल मीडियातून तुम्ही कमाई करू शकता, पण कुठून कुठून करू शकता? फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही यूट्यूब, सेकंड फेसबुक, ह्या दोन माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता. राहिला प्रश्न इंस्टाग्रामचा, तर इंस्टाग्रामवरून तुम्ही एकही रुपया कमवू शकत नाहीत किंवा इंस्टाग्राम कोणालाही काही पैसे देत नाही, भले त्याचे करोडो फॉलोअर असू द्या. आता मेन मुद्दा हा आहे की मी खरंच यूट्यूबच्या पैशातनं हे घर बांधलं आहे का? तर येस, मी हे यूट्यूबच्या पैशातूनच बांधलं आहे घर. आता लोकांनी मला विचारलं की खरंच सांग की खरंच तू बांधलंस का? तर हे खरंच आपण यूट्यूबच्याच पैशातून घर बांधलं आहे. मामाकडून थोडेफार घेतले तर आपण नाही, थोडेफार म्हणजे थोडेफारच घेतले, लय नाही घेतले मामाकडून पैसे. यूट्यूब मग आम्हाला यूट्यूबवरून नेमकं किती पैसे मिळतात, यूट्यूब किती रुपये देतं, किती व्ह्यूजला किती देतं, ह्या गोष्टीत आता ह्या गोष्टी आपण थोडंसं बाजूला ठेवू, मेन मुद्द्यावर येऊ की तुम्हाला जर यूट्यूबर बनायचं असेल, सक्सेसफुल यूट्यूबर, तर त्या काय गोष्टी ह्या नेमकं तुम्हाला झिरोपासून ते हिरोपर्यंतचा जो प्रवास आहे हा प्रवास तुम्हाला साध्य करताना काय काय अडचणी येतात. तर सगळ्यात पहिले आपण माझ्यापासून सुरुवात करू की मला किती अडचणी आल्या, काय अडचणी आल्या आणि मी कसं यूट्यूबवर आलो, मी कसं सोशल मीडिया चालू केलं आणि सोशल मीडिया मी कसा व्हायरल झालो, इथपासून आपण प्रवास चालू करूया. तर नमस्कार, मी लखन चव्हाण, तुमचं सगळ्यांचं माझ्या या वैशू लकी जोडी या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत मी करतोय. आणि मी हा व्हिडिओ जो काढतोय हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, मग आपल्याला जास्त एवढं लॉंग बोलता येत नाही, पण थोडासा आज प्रयत्न करतोय आपण बोलण्याचा. सगळ्यात पहिले तुम्हाला मी माझ्यापासून सुरुवात करतो की मी यूट्यूबवर कसा आलो. तर काळ होता कोरोनाचा. कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या आणि त्यापैकी मी सुद्धा होतो. माझी नोकरी गेली आणि उपासमारीची वेळ माझ्यावर आली. पण माझा सासरा भक्कम होता माझ्या पाठीमागं, त्याच्यामुळं मला जास्त काही लोड आला नाही. मामाच्या इथं मी आपला तिथं दारात जाऊन पडलो आणि त्यांच्या इथं राहिलो. तर त्यावेळेस यूट्यूब म्हणजे 50-60% म्हणता येईल ना, 50%च लोकांना यूट्यूब माहीत होतं. यूट्यूबवरून पैसे कमवू शकतात हे माहीत होतं. फेसबुक तर कोणाला माहीतच नव्हतं. त्यावेळेस होतं टिकटॉक आणि ह्या टिकटॉकनीच मला खरं तर वेगळं आयुष्य दिलं. टिकटॉकवर आम्ही उघडली ID. पहिल्यांदा ती तिच्या नावाची उघडली ID, Vaishnavi Chavan, Vaishnavi Mahakale म्हणून. आणि नंतर मी माझ्या नावाची एक ID open केली. आम्ही दोघंही टिकटॉकवर आपलं थोडेफार व्हिडिओ काढीत होतो आणि नंतर आम्ही दोघं एकत्र झालो आणि एकत्र करून आम्ही व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आम्ही प्रचंड प्रमाणात व्हायरल झालो. 2-2.5 महिन्यामध्ये आमचे 4.5 लाख फॉलोअर झाले आणि 4.5 लाख फॉलोअर झाल्यानंतर ते म्हणतात ना की अडचणी येतात माणसाला आणि यायलाही पाहिजेत. सगळ्यात मोठीच अडचण आम्हाला येऊन बसली की ते टिकटॉकच बंद पडलं. परत आणखीन जैसे थे आम्ही जसे होतो तसेच झालो. पण त्या 2-2.5 महिन्यामध्ये आम्हाला इतकं भारी वाटायचं, लोक फोन करायचे, भेटायला यायचे, कुणी गिफ्ट आणायचं आणि ते अचानक बंद पडलं. मग आता काय करावं काय करावं, तर आम्ही एकदम आमचा हिरमोड झाला. पण ठीक आहे, मी मला आपलं हे काय आयुष्य नाही आणि टिकटॉक आहे सर्वस्व नाही, एक ना एक दिवस ते बंद होणार होतं, कारण चायनाचं ॲप होतं आणि देशाच्या पुढं तुम्हाला माहिती, देशाच्या पुढं काहीच नसतंय, देश प्रथम बाकीचं नंतर. तर मग टिकटॉक बंद पडल्याच्या नंतर बरेच ॲप आले, रोपोसो म्हणा किंवा आणखीन काय काय मध्ये आलं, बरेच बरेच ॲप आले, पण कुणा कशातही आम्हाला इंटरेस्ट आम्ही दाखवलं नाही, म्हणजे इंटरेस्ट राहिला नव्हता. तर एक जणांनी सांगितलं की इंस्टाग्रामवर रील ऑप्शन येणार आहे, त्याच्यावर तुम्ही ट्राय करा. मग आम्ही इंस्टाग्राम चालू केलं आणि रील त्याच्यावर टाकायला चालू केल्या. तर इतका काही रिस्पॉन्स आला नाही, कारण पहिले आमचे व्हिडिओ जायचे मिलियन, 2 मिलियन, 3 मिलियन, 6 मिलियन, 10 मिलियन, पण इंस्टाग्रामवर आम्हाला व्ह्यूज यायचे 1000, 2000, 3000, 4000 किंवा 5000 असे व्ह्यूज यायचे. तर मग आम्ही म्हणलं यार जाऊन आता काय न करण्यापेक्षा करतोय. त्याच्यानंतर मग आम्हाला माहीत झालं की यूट्यूबद्वारे तुम्ही पैसे कमवू शकतात आणि मग आम्ही केलं यूट्यूबचं अकाउंट चालू, वैशू लकी ऑफिशियल नावाने, जे की आमचं सध्या यूट्यूब आहे ते, पण त्याचे फॉलोअर सबस्क्रायबर कमी आहेत. त्याच्यावर आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष काम केलं, 2 वर्ष काम केलं त्याच्यावर, पण म्हणावं तसा रिस्पॉन्स आला नाही, एकही रुपया आम्हाला त्याच्यावर भेटला नाही. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्यामध्ये एक क्वालिटी, जी क्वालिटी प्रत्येकातच असेल किंवा नसेल हे मला माहीत नाही, पण माझ्यामध्ये एक क्वालिटी की मी जर एखादी गोष्ट करायचं म्हणलं तर मी मागं हटत नाही, भलेही त्याचा आपल्याला फायदा नाही झाला हरकत नाही, पण ती गोष्ट मी पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. हा माझा पहिल्यापासूनचा एक गुण आहे देवाने दिलेला.
मी काय माघार हटलो नाही. आणि माझ्या साथीला तर माझी घरची होतीच वैष्णवी, कारण ती तिच्यातही माझ्यासारख्याच क्वालिटी तिच्यात बी आहे, ती हार मानत नव्हती. आम्ही 2-2.5 वर्ष प्रयत्न प्रयत्न केल्याच्यानंतर कुठंतरी ते चॅनल मॉनिटाईज झालं आणि मॉनिटाईज झाल्याच्यानंतर कुठंतरी त्याच्यावर आम्ही 2 रुपये कमवायला चालू केलं. तर त्याच्यानंतर ते करत करतच माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की यार आपण फेसबुकद्वारे सुद्धा पैसे कमवू शकतो, मग ते कसे कमवायचे? तर मग आपण फेसबुकसुद्धा चालू केलं आणि फेसबुकहून सुद्धा आम्ही पैसे कमवायला चालू केलं. आता यूट्यूब आणि फेसबुकमध्ये काय अंतर आहे, किती अंतर आहे, यूट्यूबवरून तुम्ही किती कमवू शकता, फेसबुकवरून किती कमवू शकता आणि आणखीन वेगवेगळ्या ॲपद्वारे तुम्ही पैसे किती कमवू शकता. आता हे खूप मोठा व्हिडिओ झाला, त्याच्यामुळं मी सगळंच ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत नाही. आमची पहिली कमाई किती होती आणि ह्या 2-2.5-3 वर्षामध्ये आम्ही किती रुपये कमविले, कसे कमविले, काय कमविले, काय घेतलं, काय नाही घेतलं, ह्या गोष्टीचा तुम्हाला मी उलगडा नेक्स्ट व्हिडिओमध्ये करीन. जर कोणी नवीन असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आताच ठेवा, कारण हे नेक्स्ट व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला भारी भारी व्हिडिओ मी सांगणार आहे, एकदम माहितीचे व्हिडिओ सांगणार आहे, कसं सगळं करायचं ते. चला, धन्यवाद.